ललित एकदा फाशी मारलेली. तुझं नाव काय आहे? नवते. तुम्हाला मी सांगतो, याच्यावर करून घ्यायची जिम्मेदारी तुमची आहे. याच्यानंतर जर काय जिम्मेदारी झाली ना तर संपवून टाकेल तुम्हाला. तुम्हाला काय करायचं, माझ्यावर केस करा, काय करायचं ते बघेल मी नंतर. लोकांचे जीव जातात रोडवर, कळत नाही का? क्लिअर करून घ्या. तुम्हाला थोडी तरी अक्कल असली पाहिजे. हे काय, एखादा मेला बिला तर काय झाले ना ती तुमच्यामुळे गेले ना तिघे.
72 तासाच्या आत रस्ता पूर्ण दुरुस्त झाला नाही तर सगळ्या अधिकाऱ्यांच्या कानशिलात लागावेल अशी धमकी चांदिवलीचे आमदार दिलीप मामा लांडे यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. यापूर्वी देखील दिलीप मामा लांडे यांचा इतिहास आहे की ते अधिकारी आणि ठेकेदार यांना लाथेने मारले आहे. आत्ता मारण्यामागचे कारण ऐकले की तुम्हालाही वाटेल की आपणही जावे आणि त्या अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगवावी. राहुल विश्वकर्मा छट पूजेवरून घरी परत असताना पवई प्लाझाजवळ खराब रस्त्यात दुचाकी स्लिप होऊन मागून आलेल्या बसखाली तो चिरडला गेला आणि त्यात त्याचा दुर्दैवी अंत झाला. गेल्या 3 महिन्यात खराब रस्त्याने जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर हा तिसरा बळी घेतला आहे. यामुळे आज संतप्त होत शिवसेना आमदार दिलीप लांडे संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन या रस्त्यावर उतरले. 72 तासात हा रस्ता पूर्ण दुरुस्त झाला नाही तर सगळ्या अधिकाऱ्यांच्या कानशिलात लागावेल अशी धमकीच त्यांनी या अधिकाऱ्यांना दिली. तसेच तात्काळ हे खड्डे बुजवण्यात स्वतः उभे राहून सुरुवात केली. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, स्वतःची सत्ता असली तरी जनतेसाठी रस्त्यावर उतरण्याची शिकवण आहे असं दिलीप मामा यांनी सांगितलं. जर हा रस्ता बनला नाही तर नक्कीच अधिकारी ठेकेदार यांच्या कानशिलात लावू अशी प्रतिक्रिया यावेळी दिलीप मामा लांडे यांनी दिली.
नाही, प्रशासनाची जिम्मेदारी आहेच, परंतु प्रशासन जर कुठं कमी पडत असेल तर लोकप्रतिनिधीची जिम्मेदारी आहे की ते करून घेणं. त्या दृष्टिकोनातून या रस्त्यावरती या 2 महिन्यामध्ये 3 कार्यकर्त्यांचे तरुणांचे या ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि त्यात जीव गेलेला आहे. ते पाहिल्यानंतर माझ्यातला शिवसैनिक जागा झाला आणि या ठिकाणी स्वतः पाहणी करून अधिकाऱ्यांना त्यांची जिम्मेदारी काय ते दाखवून दिली आणि ते खड्डे जे तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगत होतो की 72 तासात, ते 72 तासामध्ये न करता 72 मिनिटामध्ये कसे करता येतील याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी ज्या खड्ड्यामुळे अपघात झाले, अपघात होत आहेत, ते खड्डे भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि जिम्मेदारी म्हणून एक शिवसैनिक म्हणून या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना घेऊन रस्त्यावरती उतरलेलं आहे. आणि प्रशासनाला, मेट्रो प्रशासन असेल, आमचं महानगरपालिका प्रशासन असेल, त्यांना त्यांची जिम्मेदारी दाखवलेली आहे. जर त्यांनी पूर्ण नाही केली तर माझ्यातला शिवसैनिक जागा होईल आणि त्यांना त्याच्या पद्धतीने जिम्मेदारी दाखवली जाईल. छडी लागे चमचम विद्या हे गमगम. कानाखाली सणकवल्यानंतर त्यांना त्यांची जिम्मेदारी समजते आणि म्हणून तीच भाषा, तेच काम त्यांना दाखवलेलं आहे. आणि त्यांनी नाही केलं तर तशाच पद्धतीने याच्यापूर्वी अनेक ठेकेदारांना मारलेलं आहे, अनेक अधिकाऱ्यांना त्यांची जिम्मेदारी दाखवलेली आहे. तशाच पद्धतीने जरी आमदार असलो तरी, सत्ता माझी असली तरी बाळासाहेबांची शिकवण आहे लोकांच्या हितासाठी, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सत्ता आपली असली तरी रस्त्यावरती उतरणं हे शिवसैनिकाचं काम आहे आणि तेच काम मी करतोय.